जनसेना पार्टीचे सर्वेसर्वा पवन कल्याण यांनी आंध्र प्रदेशमध्ये उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल मार्कंडे महामुनी यांचे महाआरती करण्यात आले गेल्या कित्येक वर्षापासून जनसेना पार्टीचे पवन कल्याण यांनी आंध्र प्रदेश मध्ये मोठा दबदबा निर्माण केला मागच्या निवडणुकीमध्ये पवन कल्याण यांनी आपली चांगली पकड निर्माण केली होती देशम पार्टीचे चंद्रबाबू नायडू यांना घेऊन आंध्र प्रदेश मध्ये आपली सत्ता स्थापन करण्यात आले चंद्रबाबू नायडू हे सध्या आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री असून पवन कल्याण यांनी आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पद स्वीकारून विविध लोकसेवा करू लागले त्याच उद्देशाने सोलापुरात जनसेना पार्टीचे पवन कल्याण युथ फाउंडेशनच्या वतीने बुधवारी सकाळी पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान श्री मार्कंडे महामुनी यांची पूजा आरती करून पवन कल्याण यांना भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या यावेळी पवन कल्याण युथ फाउंडेशनचे फॅन श्रीनिवास यन्नम साई किरण बोद्धुल नरेंद्र बल्ला कपिल कुमार कोटा राजेश ताटीपामूल लक्ष्मण दावत श्रीनिवास गुंडेटी पवन कुरापाटी नारायण चिटमिल नागराज कटकम वृंदा वडलाकोंडा वेणू इत्यादी उपस्थित होते सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते यापैकी एक म्हणजेच श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर श्री सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निक कॉलेज च्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्री चे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे हे, हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे रायगड यांच्याशी संलग्नित आहे आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल कारण इथलं वातावरण संपूर्णत सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत सदर कॉलेज मध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत तसेच सुरक्षा रक्षक आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे घरातल्या काळजी घेतली जाते प्रसन्न क्लासरूम अत्याधुनिक शिक्षण पद्धती तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात आवर टीचर्स आर सो फ्रेंडली दॅट आय कॅन आस्क एनी ऑफ माय डाउट्स विदाउट एनी हेझिटेशन अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज चे आयोजन बीइंग इन गर्ल्स कॉलेज वी कॅन फ्रीली एक्सप्रेस आवर थॉट्स एंड फीलिंग्स विद्यार्थिनी तणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो यामध्ये आरोग्य विषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते आफ्टर सायकोलॉजिकल काउन्सलिंग बाय गांधी मॅम दीप फील्ड व्हेरी रिलॅक्स अँड मेंटलिस्ट फ्रॉम येथे विकसित केलेल्या ई म्हणजे एल इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉबी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे आर टी यूज वेरियस टेक्निक्स टू कन्फर्म आर लर्निंग महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंट साठी पूर्ण तयार होतील मेन फोकस आणि कार्यशीलता वाढते याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग रूपा भवानी रोड भवानीपेठ सोलापूर